हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण कारल्यापासून अगदी झटपट होणारी एक रेसिपी पाहणार आहोत. खरं तर कारल्याची भाजीच पाहणार आहोत. टिफिनसाठी अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये ही भाजी तयार होणार. तर पाहू शकता इथे मी तीन कारली घेतली आहेत, पण खरं तर मी दोनच कारल्यांची भाजी करणार आहे, कारण की कट केल्यावरती लक्षात आलं की दोन कारल्यांची भाजी इनफ होणार आहे. ह्या कारल्याच्या भाजीसाठी आपल्याला जास्त साहित्य लागत नाही, अगदी कमी साहित्यामध्ये खूप झटपट ही भाजी बनवून तयार होते. त्यामुळे टिफिनसाठी नक्कीच तुम्ही करू शकता या पद्धतीने. कारली बघा अशा पद्धतीने मी गोल आकारामध्ये कट करून घेते. कारलं कापताना थोडं पातळ कापते म्हणजे ते लवकर शिजेल. आता कारलं कवळं आहे त्यामुळे मग मधला भाग मी काढला नाही आहे. जर बिया निबार असतील तर त्या काढून टाकायच्या, नाहीतर मग त्या दाताखाली टचटच करू शकतात. मी कारलं कट करून घेते तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करून कळवा. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तर पाहू शकता इथे मी दोन कारली कट करून घेतलेली आहेत. एक कारलं मी तसंच ठेवून देते कारण की ही दोन कारल्यांची भाजी इनफ होणार आहे टिफिनसाठी. तर बघा अशा पद्धतीने कारली छान पातळ कट करून घेतली. आता ही कडू होऊ नये म्हणून काय करायचं, यामध्ये थोडं मीठ घालायचं आधी कारल्यांमध्ये, त्यानंतरनं अगदी थोडीशी हळद घालून घ्यायची. कारली पाण्यामध्ये जर उकळून घ्यायची असेल तर तुम्ही तसं केलं तरी चालेल, पण त्यामध्ये जे जीवनसत्व असतात ते कमी होतात असं मला वाटतं. त्यामुळे मी शक्यतो मीठ आणि हळद लावून कारली अशा पद्धतीने छान मिक्स करून घेते आणि मग ती बाकीची आपली तयारी होईपर्यंत आपल्याकडे जितका वेळ असेल तितका वेळ मुरण्यासाठी तशीच ठेवून देते. असं केल्यामुळे कारल्याला छान पाणी सुटतं आणि त्याचा कडवटपणा कमी होतो. तर आता हे साईडला ठेवून देऊया. आणि इथे बघा थोडा लसूण घेतला आहे आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत तिखट हवं आहे किंवा नको आहे तिखट, अगदी त्या पद्धतीने तुम्ही मिरच्या कमी जास्त करायच्या आहेत. आता इथे बघा जवळपास सहा सात मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने कट केल्या आहेत कारण की आपल्याला त्या ठेचून घ्यायच्या आहेत. मिरच्या आणि लसूण एकत्रित ठेचायचे, पण अशा पद्धतीने कट केल्या की ते व्यवस्थित ठेचल्या जातात. त्यामुळे मग मी थोडे त्याचे तुकडे करून घेतले. तुम्ही डायरेक्ट घेतलात तरी चालेल, खलबत्ता नसेल तर मिक्सरला फिरवलं तरीसुद्धा चालणार आहे.
इथे बघा थोडंसं जिरं घालून घेतलंय आणि आता हे मिरची, लसूण आणि जिरं एकत्रित अशा पद्धतीने ठेचून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही, खूप जास्त बारीक नाही ठेचलंय, अगदी ओबडधोबड असं ठेचलेलं आहे. मिक्सरला सुद्धा तुम्ही अगदी या पद्धतीने असं करून घेऊ शकता, ओबडधोबड असं वाटण हे. तर पाहू शकता आता हे काढून घेऊया आपण जे वाटण करून घेतलंय ते. खूप सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे, त्यामुळे नक्कीच एकदा तरी करून पहा. आणि कारल्याच्या भरपूर रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, अगदी वेगवेगळ्या पद्धतीने केलेलं कारलं आहे, त्यामुळे जर अजूनही पाहिलं नसेल तर नक्कीच जाऊन पहा. तर बघा इथे जवळपास पाच दहा मिनटं हे कारलं मी छान भिजत ठेवलं होतं आणि ह्याला बघा थोडं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता काय करायचं, हलक्या हाताने हे असं चोळून घ्यायचं आणि नळाखाली किंवा मग पाणी टाकून त्यामध्ये छान असं कारलं धुवून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं, कारल्याचा कडवटपणा पूर्णपणे कमी होतो. आता बघा हे छान धुवून घेतलंय मी. आपण पुढची स्टेप करूया. कढई ठेवायची आहे. कढईमध्ये तुमच्या अंदाजे तेल घाला. मी इथे दीड पळ्या पळीच्या आसपास तेल घातले. त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली की लगेचच कढीपत्ता घालायचा. त्याचसोबत यामध्ये कांदा घालून घेऊया आपण. एक मीडियम साईजचा कांदा इथे मी कट करून घेतलेला आहे. आता कारली थोडी आहेत त्यामुळे कांदासुद्धा कमी घातला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जास्त कांदा घालू शकता. आणि इथे मी कांदा उभा कट करून घेतला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बारीक कट करून घेतलात तरीसुद्धा चालेल. कांदा बघा थोडा छान असा फ्राय झाला की लगेचच यामध्ये आपण जो ठेचा करून घेतला होता ना तो घालून घ्यायचा. तर बघा इथे मी संपूर्ण ठेचा अशा पद्धतीने घालून घेतलेला आहे. आता मिरची तेलावरती छान परतवून घेऊया, म्हणजे तिचा तिखटपणा थोडा कमी होतो आणि जो स्वतःचा असा मिरचीचा वास असतो तो सुद्धा जरा कमी होतो. तर बघा इथे मी छान हे परतवून घेतलं. त्यानंतरनं एक मोठा टोमॅटो कट करून घातलेला आहे यामध्ये. टोमॅटोसुद्धा थोड्या मोठ्या फोडींमध्येच कट केला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बारीकसुद्धा कट करू शकता. आता हा टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत आपल्याला असाच परतवून घ्यायचा आहे तेलावरती. खूप जास्त वेळ लागत नाही टोमॅटो परतायला. जर तुम्हाला खूप घाई असेल तर तुम्ही अगदी थोडंसं मीठ घालूनसुद्धा ह्या गोष्टी परतू शकता. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतो. तर बघा इथे छान असं हे वाटण आपलं परत कांदा टोमॅटो परतवून झालेला आहे. बघू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित असं हे परतवून घेतलं आहे मी. आता यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. सगळ्यात आधी यामध्ये आपण हळद घालू. त्यानंतरनं आपल्याला यामध्ये धना पावडर घालायची आहे आणि त्यानंतर गरम मसाला घालायचा आहे. आता लाल तिखट वगैरे वापरत नाही आहे मी इथे, कारण की आपण मिरची घातलेली आहे आधीच. तुम्हाला हवं असल्यास मिरचीचं जर करायचं नसेल हे कारलं तर लाल तिखट आणि बेडगी मिरची पावडर तुम्ही ह्या स्टेजला घालू शकता.
आता जी कारली आपण धुवून ठेवली होती ती या मसाल्यांमध्ये घालून घेऊया आणि हे संपूर्ण छान एकजीव करून घेऊया. आता मी हे एकजीव करून घेते, तोपर्यंत जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा आणि अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करा. आता बघा जरा थंडीचे दिवस आहेत त्यामुळे थोडे तीळसुद्धा घालूया आपण यामध्ये आणि सोबतच मीठ घालून घेऊया. तीळ तुम्ही सुरुवातीला ज्यावेळेस आपण ठेचा तयार करत होतो त्यावेळेस ठेचताना घातलेत तरीसुद्धा चालेल किंवा मग असे वरतून घातलेत तरीसुद्धा चालेल. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता मीठ व्यवस्थित सगळीकडे लागलं गेलं पाहिजे ना अशा पद्धतीने. आपण यामध्ये अजिबात पाणी घालणार नाही आहोत, फक्त वाफेवरती हे कारलं शिजवायचे. मिठाला थोडंफार पाणी सुटतं तर तेवढ्याच वाफेवरती आपल्याला हे कारलं शिजवून घ्यायचे. तर पाहू शकता इथे एक वाफ काढून घेतलेली आहे मी. आपण एकदा कारलं हलवून घेऊया म्हणजे मग कारलं तळाला लागत नाही. मध्ये मध्ये एक एक दीड मिनिटानंतरनं कारलं अशा पद्धतीने हलवून घ्यायचं म्हणजे ते खाली लागणारसुद्धा नाही. तर बघा छान असं कारलं हलवून घेतले. एकदा दाखवते मी कारलं शिजलेलं नाही आहे, रंगावरनं सुद्धा लगेच ओळखता येतं की ते शिजलं नाही आहे म्हणून. तर बघू शकता तुम्ही कारलं अजून आपलं कच्चं आहे बऱ्यापैकी. पुन्हा मी झाकण ठेवणार आहे एक दोन मिनटासाठी आणि एक वाफ काढून घेणार आहे. मधी मधी झाकण ठेवून एक दीड मिनिटाने झाकण काढून पुन्हा हलवायचं. हे कारलं शिजायला मला पाच ते सात मिनटं लागलेली आहेत पूर्णपणे. तर बघा पुन्हा मी आता झाकण ठेवलं होतं, झाकण काढून चेक करूया आपण. छान अशी वाफ बसली आहे आणि कारलंसुद्धा बघा शिजलेलं आहे आपलं बऱ्यापैकी. तर व्यवस्थित कारलं शिजलेलं आहे. आता हे छान हलवून घेते आणि यामध्ये जो शेवटचा जिन्नस घालायचा आहे तो सुद्धा घालून घेऊया. तर इथे भरपूर अशी कोथिंबीर घालायची आपल्याला. कोथिंबीर घातल्यामुळे भाजीचा रंग बदलतोच पण ती खायलासुद्धा तितकीच अजून छान चवदार लागते. कोथिंबीर घातली की छान मिक्स करून घ्यायची आणि गॅस लगेचच बंद करायचा. तर बघा छान मस्त अगदी झटपट होणारी ही कारल्याची भाजी आपली तयार झाली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवायला विसरू नका. उद्या भेटूया एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.